नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज मी आली आहे हनुमंतगड या ठिकाणी. महाराष्ट्रात हनुमंतगड या नावाचे दोन किल्ले आहेत, एक तर कोल्हापुरात आणि दुसरा आपल्या दोडामार्गातील फुकेरी या गावात. तर या फुकेरी गावातील या हनुमंतगडावर आपण आलो आहे. तर या गडाचा इतिहास आणि या ठिकाणी कसं यायचं हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
अरे मग मी बघत होतो.
चुकून काही दिसलं तर हाक मारा, आम्ही पटकन येतो.
विषारी असतो.
विषारी असतो, भरपूर विषारी. भरपूर विषारी असतो. ते मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणून एक असतो, तर त्याचं ते घरटं होतं.
तर लास्टवाला जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आम्ही राहायला होतो बागायतदार होमस्टेला आणि तिथे दुपारचं लंच वगैरे करून संध्याकाळी आम्हाला ते स्वतःच त्यांच्या राईडमधून म्हणजे या जीपमधून आपल्याला घेऊन जात आहेत हनुमंतगडावर. जर तुम्ही बागायतदार फार्मस्टेचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी पहिला जाऊन चॅनलला तो व्हिडिओ पहा किंवा इथे तुम्हाला लिंक दिसेलच. तर त्या स्टेला नक्की भेट द्या, तिथे राहा, तिथले तुम्हाला खरं मातीच्या घरांमध्ये किंवा कोकणी माणसाचं जे रिअल लाईफ आहे ते समजेल. तर आता आपण जाऊया गडावर. मध्ये मध्ये जर्नीमध्ये मी तुम्हाला काय काय होत असेल ते सांगतच राहीन. सो आता इथून बागायतदार फार्म स्टेकडनं आम्ही आता निघालो आहे थेट हनुमंत गडावर. आमची राईड आहे ती अपडेट झाली आहे. आम्ही फर्स्ट टाइम जिप्सीमधून हनुमंत गडावर जाणार आहोत. पावसामुळे रस्त्यावर थोडी दरड कोसळली आहे, त्यामुळे रेग्युलर कार वर जात नाहीये सध्या. त्यामुळे आम्ही आता जिप्सीमधून गडावर जायला निघालो आहोत.
हनुमंतगड.
चुकीचा मार्ग. अरे इकडनं आपल्याला चालत जावं लागलं असतं. मगाशी त्या ह्यांच्या रिसॉर्टच्या रोडला घालवलं, इकडे काय घालवलं?
हा किल्ला साधारण फुकेरी गावातून म्हणजे मगाशी आपण जे फार्म स्टेला होतो तिथून 8 किलोमीटर अंतरावर आहे. कार येते पण सध्या पावसाळा असल्यामुळे दरडमध्ये मध्ये कोसळले दिसलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्यामुळे आत्ताच ह्या सीझनला तरी कार वरती घेऊन येऊ नका, गाडीची वाट लागते. नुसतं खालनं तरी चालत आलात तर टू व्हीलर आरामात येऊ शकेल वरपर्यंत, नाहीतर चालत आला तर 3-4 किलोमीटर वरती तुम्हाला प्लेन रस्त्यावरनं चालत यावं लागेल. उन्हाळ्याच्या टायमिंगला किंवा जरा पाऊस संपल्यानंतर तुमची कार पण तुम्ही वरती येऊ शकता. तर आता आपण वरती जाऊया.
या साईडचं हे दाखव, किती सुंदर असा व्ह्यू आहे, म्हणजे पूर्ण जंगल आहे हे. दोडामार्ग तालुका मी एक्सप्लोअर केला नव्हता याआधी, पण जेव्हा मी हल्ली लास्ट 2 आठवडे मी इथे येते दोडामार्गमध्ये, मी याच्या प्रेमात पडले, कारण हे एवढे जंगल आहेत ना, एक वेगळं नेचर आहे इकडचं. चला आता आपण वरती किल्ल्यावर जाऊया. या ठिकाणी किल्ल्यावर ना सोलारचे हे ठेवलेले आहेत पॅनल्स, म्हणजे रात्री पण इथे लाईट्स आहेत. आम्ही संध्याकाळी एवढं येऊ नका, आम्ही आता 4-4:30च्या दरम्यान आलो आहोत, पण गडावर लाईट्स लावलेत, म्हणजे थोडक्यात काय गडाची थोडी डागडुजी केलेली आहे. असे पडलेले गड दिसत नाही आहेत, या सोलार लाईटवरनं आपल्याला समजतंय. आणि त्याचबरोबर बाजूला बोर्डसुद्धा आहेत चांगले की प्लास्टिक कचरा टाकू नये किंवा अदर काय काय दाखवू नये, धूम्रपान वगैरे करू नये, यासाठी पण प्रॉपर बोर्ड लावलेले आहेत. म्हणजे थोडक्यात आपले गडासाठी जे गडसंवर्धन करण्यासाठी जे काम चालू आहे ते चांगलं आहे.
सह्याद्रीच्या माथ्यावर वसलेले फुकेरी गाव चारही बाजूनी घनदाट जंगली टेकड्यांनी वेढलेले आहे आणि हनुमंतगड गावाच्या मागे असलेल्या टेकडीवर वसलेला आहे. चारही बाजूंनी पर्वत असल्याने येथील वातावरण हवेशीर आणि सुगंधित आहे. सावंतवाडी बांदा फुकेरी अंतर 31 किलोमीटर आहे आणि बांदा फुकेरी 16 किलोमीटर आहे. किल्ला समुद्रसपाटीपासून 2310 फूट उंचीवर आहे आणि त्याचे पठार दक्षिणेकडून उत्तरेकडे 26 एकरांवर पसरलेले आहे. आता आपण गडावर पोहोचल्यावर आपल्याला हा सर्व परिसर पाहायला मिळेल.
तर आता आपण मुख्य दरवाजा म्हणजे आतमध्ये प्रवेश करतोय आणि इथे काही बोर्ड पण लागलेत की स्वच्छता राखा, प्लास्टिक कचरा वगैरे टाकू नका, गडाचं पावित्र्य राखलं पाहिजे. जसं आपण देवळामध्ये जातो ना, देवळात गेल्यावर आपण जे पावित्र्य राखतो तसंच गडाचं सुद्धा पावित्र्य राखलं पाहिजे. सो आता हा आहे या ठिकाणी लिहिलं आहे त्याप्रमाणे महादरवाजा. सो आता महादरवाजामधून आपण आत जाऊया. घेऊ तुला. प्रवेशद्वारातून आतमध्ये आलं की दोन साईडला दोन प्रत्येक गडाच्या देवड्या असतात आणि इथे महादरवाजाचा हा दरवाजा असणार आहे आणि त्याला जसं आखाडा घालतात ना तो ह्या ठिकाणी असा खांब असतो, तो आतमध्ये घातला जातो. जसं की रांगणा गडाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशा प्रकारेच दोन साईडला दोन दांडा घालण्यासाठी होतं आणि पुढे अशा ह्या दोन देवड्या असतात.
वा, स्वतः आपण पूर्ण गडावर पोहोचलोय. या गडाचा जर आजूबाजूचा परिसर बघितला ना तर तेव्हाची दूरदृष्टी, म्हणजे मी असं वाचलेलं की ह्या गडावरनं दोडामार्ग, गोवा आणि कोल्हापूर या ठिकाणावरून आपण लक्ष देऊ शकतो. म्हणून अशा ठिकाणी हा मुख्य असा किल्ला बांधलेला गेला आहे की या तिन्ही ठिकाणाचा प्रदेश याच्या निरीक्षणाखाली होईल. तर त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा दिसतोय. तर आता आपण त्याजवळ तिथे जाऊया आणि तिथे काय काय बघायला मिळेल ते बघूया. ॲक्च्युली या गडावर येताना आम्ही थोडा इतिहास वाचलेला, तर या गडावर खूप काही ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. पूर्ण गड फिरायला साधारण 2 ते 3 तास जातील. तर ते छोटे छोटे पॉईंट जर करायला गेले तर, म्हणजे बुरुज आहे, त्या बुरुजाला काहीतरी इतिहास आहे त्या बुरुजांचा, पण ते ह्या साईडला नाही आहे, याच्या विरुद्ध अपोजिट टोकला. सो तिथे आपल्याला चालत जावं लागेल. तर आता सध्या आपल्याला जेवढं फिरता येईल तेवढं आपण फिरूया.
हनुमंतगड चौकूळ, असनिये, घारपी, झोळंबे, खडपाडे आणि कुंभवडे या गावांनी वेढलेला आहे. सावंतवाडी संस्थानाच्या इतिहासात असा उल्लेख आहे की फोंड सावंत दुसरा 1709 मध्ये गादीवर आला आणि त्याने 1709 ते 1738च्या दरम्यान काही किल्ले बांधले. हनुमंतगड फोंड सावंत यांनी बांधला असे मानले जाते.
जे पॅराग्लायडिंग करताना आपण वरून पडतो ना, त्यावेळी ते असं दिसतं ना, तसं आता आपल्याला ह्या स्टेजला दिसतंय. फक्त त्यावेळी हार्ट तोंडात आलेलं असतं की वरनं बघताना आणि काय सुचत नसतं. आता आपण सेफ जागेवर आहे, जरा जवळ जाऊया आणि असं बघूया. अय्यो, ओ my God, काही तटबंदी नाही आहे. हो, अरे घर आहेत. हेलिकॉप्टरमधनं बघताना ना जो फील येतोय तसंच आहे. हा सेम रस्ता वगैरे आणि झाडं वगैरे सगळी वरनं, एवढा वारा सुटलाय. हो, ते 50,000 रुपये लागतात पॅराग्लायडिंग करायला. मी सांगते तुम्ही हनुमंतगडाला या, तोच फील मिळणार तुम्हाला. माझा मोबाईल मागते.
हा घे, हा कोणाला?
हा नाही, तोच पाहिजे म्हणून थांबली. आता यातलं कोल्हापूर कुठे आणि म्हणजे ही साईड कुठची आणि ही कुठची?
हां, ही जी साईट आहे ना, ही आंबोली साईट आहे आणि तिकडे मग कोल्हापूर वगैरे राहिलं आहे.
हा हा हा,
या साईडला पारगड आहे या भागात असा.
ओके, हा,
हे घारपी गाव आहे जे पूर्ण दिसतंय ते सगळं.
मधलं जे, हा
आणि त्याच्यानंतर ही जी साईड राहिली याच्या अपोजिट, आंबोलीच्या अपोजिट या साईडला गोवा आहे.
हा, ओके, गोवा. आणि ती सावंतवाडी साईड का?
हो, ही सावंतवाडी साईड.
ओके, मग ते तलावासारखं दिसतं तो मोती तलाव आहे.
नाही नाही, मोती तलाव नाही आहे, ते वाफोलीचं धरण आहे.
ओके ओके, वाफोलीचं ते गोलवाला धरण का ते?
हो, गोल आहे पाणी तिथे.
तेच आहे का ते गोलच पाणी? हा.
हनुमंतगडाचा इतिहास वाडीच्या सावंतांशी संबंधित आहे. सावंतवाडी संस्थानामधील अंतर्गत वादातून श्रीराम सावंत आणि हनुमंतगड ताब्यात घेतला आणि जैतोबाला किल्लेदार म्हणून नियुक्त केले. फोंड सावंत यांनी हनुमंतगडावर हल्ला केला तेव्हा त्यांचा पराभव झाला आणि त्यांना पळून जावे लागले. 1808 मध्ये निपाणीकर निंबाळकरांचे प्रमुख आपाजी सुब्राव घाटगे यांनी हनुमंतगड ताब्यात घेतला आणि सावंतांचे प्रमुख चंद्रिबा सुभेदार यांनी किल्ल्याला वेढा घातला. किल्ल्याच्या मदतीला आलेल्या आपाजी सुब्राव घाटगे यांचा फुकेरी घाटावर चंद्रोबा सुभेदारांनी पराभव केला.
तर हा किल्ला फिरण्यासाठी खूप मोठा आहे. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक करून पुढे चाललोय. पुढचा हा जो एरिया आहे हा फॉरेस्ट एरिया आहे, पण या ठिकाणी आपल्याला दुर्मिळ जातीचे सापसुद्धा पाहायला मिळतील. तर बघूया आपल्याला पाहायला मिळतात काय. तर तुम्हाला ते दोन खडक दिसत आहेत का? तर त्या दोन खडकांमुळे ना जो शेप तयार झाला आहे तो कासवाच्या तोंडासारखा शेप आहे. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं, आम्हाला ओमकारने सांगितलं की त्या कासवाच्या तोंडासारखा त्या खडकांचा शेप आहे. जरा झूम करून त्यांना दाखव. बाय the way, तुम्ही हल्ली नुसते व्हिडिओ बघताय पण व्हिडिओला सबस्क्राईब म्हणजे लाईक करत नाही आहेत आणि चॅनलला सुद्धा अजून सबस्क्राईब केलं नाहीये, तर ते आधी पहिले जाऊन सबस्क्राईब करा. तर आता मी जात आहोत प्रायमरी फॉरेस्टमध्ये. तर चला फॉरेस्टच्या आतमध्ये. इथे वाघ वगैरे.
आहेत पण आता नसतात.
ओके, मग चला, मी जाते पुढे. चल,
म्हणजे बाय चान्स आला असता तुम्ही म्हणाल की नाही म्हणून सांगितलेलं,
मला तुझ्या पुढे धावायचंय.
पण असं आला तर.
तसं आला तर प्रज्ञाच्या पुढे.
सूरज आला.
नाही. या.
नाही म्हणते मी परत फोन केला तर कधी नाही आला. पहिल्यांदा झाली तर ती केली मी.
तर या ठिकाणी हा बोर्ड लिहिलाय, या बोर्डाप्रमाणे हा जो आहे हा राजसदर वाडा परिसर आहे. सो आता बघूया आपल्याला या जंगलामध्ये, जंगल सफारीमध्ये काय काय बघायला मिळतं. जसं आंबोलीमध्ये आपण फिरताना आपल्याला खूप सारे फुलपाखरं आणि साप अशा गोष्टी बघायला मिळतात. तर या ठिकाणी बघूया आता खाली पण कीटकांचे आवाज नाही ना सुरू झालेत. आंबोलीत बघितलं ना कीटकांचे आवाज आधी
इथे पण येतात, पण 3 दिवस सलग पाऊस असतो ना, त्याच्यामुळे तो नाही येत.
हा ओके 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 हां हां हां.
जोरदार पाऊस होता.
आता भीती माझे पाय घेऊन जाते.
आपण जंगल सफारी केले, यू टर्न मारतोय, पण मारतोय यू टर्न ते कडेकडेने. सो जरा जपून, असं मी जपून म्हणता नाही कारण आता ते माझ्याच अंगाशी येतं. सो आता आपण कडेकडेने तटबंदीवरून, तटबंदी तर नाही आहे ॲक्च्युली, सो कडेकडेने आपण जी मळलेली पायवाट आहे त्याने आपण जाणार आहोत. मी तर म्हणते सगळ्यांनी मोबाईल बंद करा, आपले पाय आणि राईट साईड बघा.
थोडी पण कडा नाही.
अरे थांब ना, थांब ग.
कॅमेरा दिसत नाही.
ठीक आहे, एडिट करता येतं.
हो पकडेल.
नाही, डेंगो खाली वर
नाही, वरच आहे.
झाला.
तिला पॅराग्लायडिंग करू दे,
हे गपरे पॅराग्लायडिंग.
नको बरं, चल आता.
सोड तिला,
ए खय सोडतं.
खायला बरी लागते. तर या ठिकाणी असा एक बोर्ड लिहिलेला आहे की ही एक पाण्याची तळी आहे, पण या ठिकाणी कोणती अंघोळ किंवा पाणी हे थोडक्यात दूषित करायचं नाहीये. तर ही तळी किती खोल आहे काय सांगू शकत नाही आपण. ते आता आपल्याला दिसलेलं जे व्हाईट व्हाईट होतं ते नक्की काय म्हणजे?
हां हां. ते मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणून एक असतो, तर त्याचं ते घरटं होतं आणि ते पायावर पाय वगैरे घासून फेस तयार करतात आणि त्याच्यातनं नंतर ब्रिडिंग करतात.
हां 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 ओके हां
आणि खाली पाणी होतं, त्याच्यामुळे ते पाण्यात सगळं पडून नंतर ते मोठे होतात बेडकं आणि मोठे झाल्यानंतर मग पुन्हा ते झाडावर जातात.
ओके ओके. ते उडणारे बेडूक असं.
हां.
हो. तर ॲक्च्युली आम्हाला ती जिथे हे मिळालं ते आम्हाला लोकेशन ॲक्च्युली दाखवायची नव्हती, स्पेशली फॉर, कारण ज्यांना जी आवड असते ना ते तिकडनं मग ते सगळे स्पेसिस घेऊन जातात. सो आम्हाला ती लोकेशन रिव्हील करायची नव्हती, म्हणून आम्ही फक्त त्याची इन्फॉर्मेशन घेतली की अशा प्रकारचं असतात. आणि हे मला पहिल्यांदाच मी इथे येऊन बघितलं आहे. तर या ठिकाणी हा बोर्ड लिहिला आहे की इथेही ही जी आहे ही पिसादेवीचं मंदिर आहे, म्हणजेच काय पिसादेवीची ही देवराई आहे, एवढा जो हा परिसर आहे तो, हो ना? ओके
तो एकटाच गेला.
हो चल जायचंय.
तू चल.
<laughs> घाबरते.
आता खरं फॉरेस्ट.
जंगल सफारी करत असताना आम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, स्पेसीज, फुलपाखरं, क्रॅब्स अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसल्या.
हो.
पण आमची नजर एकाच ठिकाणी होती की आम्हाला साप केव्हा पाहायला मिळणार आहे. आणि फायनली ट्रेकचा एंड करताना आम्हाला दिसला साप.
इसके लिए
ये प्रज्ञा बघायला नाही, मी ना ये दाखवते, तसला नाहीये.
पैसे देके आते हैं.
अरे ये ना दाखवते, अरे बघ. हा. कोणता आहे हा?
हा घरी गेल्यानंतर कळेल. स्पीड वायपर मध्ये कुठला आहे का
रिसर्च करावी लागेल.
सर्च करावं.
तिच्या का चोच आहे, चोच असल्या का तोंड आहे.
जवळून घे, जवळून. हो, आणि हा असाच असणार, विषारी असतो
हो, विषारी असतो, भरपूर विषारी असतो.
भरपूर विषारी असतो.
आणि डोक्यावरच असतो तुझा,
हो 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 हो
का?
डोक्यावर अटॅक करणार, वर असं झाडावर.
डोक्यावर अटॅक.
म्हणून ते डोक्यात घालून फिरतो तू.
इसके लिए अंबोली में पैसे दे के आते हैं.
ये प्रज्ञा बघायला नाही, मी ना ये दाखवते, तसला नाहीये. अरे ये ना दाखवते, अरे बघ.
आला ना गड आला ना.
हो, आता गड आला. चुकून काही दिसलं तर हाक मारा, आम्ही पटकन येतो.
हो, समोरचा दिसला नाही यांका. <laughs> असं मलाही दिसलं नसतं.
कसले झपझपकन गेल्या त्या.
हा.
ते जे बटरफ्लाय गार्डन आहे ना, ते हेमंत ओगलेनीच केलंय, जे ओनर आहेत विस्लिंग ओगले.
हा ओके, हा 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 हा.
निसर्गाच्या सहवासातील अप्रतिम आनंद काय असतो याचा अनुभव मी या जंगल सफारीत घेतला. बघता बघता कधी 6 वाजले समजलेच नाही आणि मग आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
तर छोटीशी जंगल सफारी करून आम्ही आता पुन्हा त्याच पॉईंटला आलो आहोत. तर आता आम्हाला वाटेत वेगवेगळ्या जातीचे सापसुद्धा पाहायला मिळालेत आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या जैवविविधतेसाठी आहेत त्या आम्हाला पाहायला मिळाल्या नेचरमधल्या. तर आता आम्ही इथेच थांबतोय आणि ह्या व्हिडिओ सिरीजची जी एंड आहे तो सुद्धा मी आज इथे संपवते. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्हाला माहीत असलेल्या अशा प्लेसेससुद्धा मला सांगा, मी तुमच्या गावातसुद्धा येईन आणि तिथलेसुद्धा जे काही पॉईंट्स असतील ते आम्हाला बघायला मिळतील. तर नक्की मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.